Ready, start. अध्यक्ष महाराज, या देशातील, विशेषतः या राज्यातील दळणवळणाच्या सोयींचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर स्वरूप धारण करू लागला आहे. ही गोष्ट या सभागृहातील माननीय सदस्यांच्या मनावर ठसविण्यासाठी मी आज हा ठराव या सभागृहासमोर आपल्या परवानगीने मांडीत आहे. या राज्यातील दळणवळणाची मुख्य साधने म्हणजे रेल्वे आणि प्रवासी तसेच मालवाहतूक करणाऱ्या मोटारी ही असली तरी त्यांना आपले दळणवळणाचे काम करणे सुकर व्हावे यासाठी या राज्यातील रेल्वे रस्त्यांची आणि सडकांची परिस्थिती सुधारणे अत्यंत आवश्यक झाले आहे. मला हे सांगताना आनंद वाटत आहे की या राज्याच्या तरुण आणि उत्साही मुख्यमंत्र्यांना या गोष्टीची अगोदरच जाणीव झालेली आहे आणि त्यांनी या राज्याच्या विकासाची वाटचाल वेगाने व्हावे याकरिता भारत सरकारकडे आणि रेल्वे प्रशासनाकडे अनेक नवीन रेल्वे मार्गाची मागणी याआधीच नोंदविली असून त्या मागणीचा जोमाने पाठपुरावाही चालविला आहे. मला हेही नमूद करण्यास समाधान वाटते की या राज्यातील दळणवळणाचे मुख्य साधन ज्या सडका त्या दुरुस्त करण्याकडेही माननीय मुख्यमंत्र्यांचे सतत लक्ष आहे आणि त्यांनी संबंधित मंत्र्यांना तशा सूचनाही दिल्या आहेत. परंतु मला एकच गोष्ट या सभागृहाच्या लक्षात आणून द्यावयाची आहे की या राज्यातील दुर्गम भागात राहणारे अनेक लोक आहेत की ज्यांना पक्क्या रस्त्यांपर्यंत येण्यासाठी अनेक किलोमीटर्स पायी चालावे लागते, कच्च्या रस्त्यावरून यावे लागते. या गोष्टीकडेच माननीय दळणवळण मंत्र्यांचे लक्ष वेधण्याकरिता मी हा प्रस्ताव या ठिकाणी मांडला आहे. कोणत्याही परिस्थितीत या राज्यातील प्रत्येक गाव हे पक्क्या रस्त्याने मुख्य रस्त्याशी जोडले गेले पाहिजे आणि वाहतुकीची साधने सर्व लोकांना वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतील याची काळजी या सरकारने घेतली पाहिजे असे मला वाटते.
आज ग्रामीण विभागातील आणि विशेषतः डोंगराळ भागातील लोकांची परिस्थिती मोठी दयनीय झालेली आहे. पावसाळा आला की त्यांचे हाल फारच होतात. त्यांच्या गावांचा पावसाळ्यात इतर गावांशी संपर्क तुटत असल्यामुळे पावसाळा सुरू होण्यापूर्वी त्यांना आपल्या घरात पावसाळ्याच्या 4 महिन्यांकरिता पुरेशा अन्नधान्याची आणि जळाऊ लाकडाची तरतूद करून ठेवावी लागते. अशी परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये असे मला वाटते.